नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी वाढवताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या जेणेकरून तुमची कटोरी जी आहे ती पसरट, लांबट किंवा अशी उभी दिसणार नाही. तर पहा, कटोरीला परफेक्ट पफ नसेल तर काय होतं, कटोरी जी आहे ती ॲडजस्ट छातीमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी पुढं येते आणि ब्लाऊजचे शोल्डर जे आहे ते पुढं येतात. तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट कटोरी वाढवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. समजा आता तुमची 40 साईजची कटोरी मोठी असेल आणि तुम्ही वाढवल्यानंतर खूप जास्त पसरट होते, तर त्यासाठी कशा पद्धतीने वाढवायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मोठ्या साईजमध्ये थोडासा काय बदल करायचा आणि छोट्या साईजमध्ये काय बदल करायचा हे आज आपण डिटेलमध्ये पाहूया. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर ही 40 साईजची मूळ कटोरी आहे आणि इथे मी ही मूळ कटोरी जी आहे ती पहा 6 इंचाची काढलेली आहे. इथे या पद्धतीने 6 इंचाची आपली कटोरी आहे. तुम्ही या इथे 6.5 इंचाची सुद्धा कटोरी घेऊ शकता. जर पहा एकच साईज असली तरी कोणाचं अंगचं माप जे आहे चेस्ट ती कमी असते, कोणाची जास्त असते. तर त्यासाठी पहा, जर जास्त 40 साईजच असून तरीही जर जास्त चेस्ट असेल तर त्यावेळेस आपल्याला 6.5 इंचाची कटोरी घ्यावी लागते आणि छोटी असेल तर त्यावेळेस आपण 6 इंचाची कटोरी घेऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्हाला बदल करावे लागतात. पहा, मोठ्या ब्लाऊजमध्ये एकच माप ठेवून चालत नाही. तर इथं मी 6 इंचाची कटोरी घेतलेली आहे, मूळ कटोरी. आता ही वाढवायची आपल्याला, तर त्यासाठी मी दुसरा पेपर घेतलेला आहे. ब्लाऊज पुढे झुकू नये म्हणून पहा आपण इथं एक ट्रिक सांगणार आहे. एक लाईन अशी ओढून घ्यायची. ओढल्यानंतर इथे वरती आपल्याला शिलाई मार्जिन पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडा पेपर एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आणि मग पहा अशी ही कटोरी जी आहे मूळ कटोरी आपल्याला अशी ठेवून घ्यायची. आता ही लाईन का ओढायची, तर नवीन जे शिकणाऱ्या ताई असतात त्यांची कटोरी पहा ठेवताना कधी थोडीशी न कळत तिरकी होते, कधी अशी होते, कधी थोडी अशी होते, तर ती होऊ नये म्हणून पहा आपण एक लाईन ओढायची आणि या पद्धतीनं अशी ठेवायची, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती तिरकी होत नाही. आता मी ही आहे अशी ड्रॉ करून घेणार आहे.
आता ही मूळ कटोरी आपण बाजूला ठेवूया आणि आता ही वाढवायची कशी. इथे आता हा भाग जो आहे तो आपला हुकलुक पट्टीच्या साईडचा असतो, गळ्याजवळचा, तिथे पाव इंच वाढवायची. इथे साईड पार्ट आणि आपण कटोरी जोडणार आहे, इथे साईड पार्ट आपला जोडला जातो म्हणून इथे अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर अर्धा इंच आता मला पहा ते मेजरमेंट बरोबर हाताखाली बसलेलं आहे, तर पहा बरोबर अर्धा इंच इथं आपलं माप भरलेलं आहे. तुम्ही मोजून सुद्धा घेऊ शकता. 40 साईज 6 इंचाची कटोरी. आता तुम्हाला इथं कटोरी पसरट नको आहे पण पफ मात्र भरपूर हवा आहे, तर त्यासाठी आपण इथं 1.5 इंच घेतलं. पहा 1.5 इंच, यामुळे काय होणार, कटोरी तुमची पसरट होणार नाही. आणि इकडून ही 1.5 इंच, इथं बरोबर काठावरती 1.5 इंच आलं. घेतल्यानंतर हा पार्ट आता मोजून घेऊया. हुकाय पट्टीचा 4 आणि वरती 1 पॉईंट भरलेला आहे. इथं आधी ही लाईन ओढून घेऊ. ओढल्यानंतर ही जी लाईन आहे 4 आणि वरती 1 पॉईंट भरलेला, तर तिथं ही जी लाईन आहे त्याच मेजरमेंटवरती आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. पहा या लाईनवरती हे जे माप आहे तेच इथं द्यायचं. जर तुम्ही हे माप मोजलं नाही तर काय होतं, क्रॉसपट्टी जेव्हा जोडता तेव्हा हा भाग जो आहे तो आधीच उरेबमध्ये असतो. तुम्ही क्रॉसपट्टी जोडल्यानंतर आणखीन तो लांबला जातो आणि पुढचा भाग जो आहे तो खूप मोठा होतो. तर तो होऊ नये म्हणून आपण इथे पहा हा जो पार्ट आहे तो चेक करायचा आहे, म्हणजे जसं आहे तसं आपला ब्लाऊज जो आहे तो तयार होईल. आकार देताना आता कसे द्यायचे पहा, समसमान तुम्ही इथे असे 4 भाग करा. अर्धा इंच घेतलंय पहा, 0.5 घेतलेलं आहे. इथे सुद्धा 0.5 घ्यायचं, अर्धा इंच. परत पाव इंचाने वाढवायचं, पाऊण इंच, परत आणखीन एकदा पाऊण इंच वाढवू, 1 इंच, इथे 1.25 इंच आणि हा 1.5 इंचाचा पॉईंट आहे. या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवली की पहा पसरतही नाही आणि जशी आपली मूळ कटोरीचा आकार आहे, या मूळ कटोरीचा जसा आकार आहे त्याच पद्धतीने कटोरी तयार होते. आता इथे सेंटर करून घेऊ, 9 इंच आहे तर याचा सेंटर असा करून घ्यायचा. 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला वाटेल की इथे पफ कमी पडेल का, तर नाही. आता इथं काय करायचं, इकडे आपण कायम कटोरी वाढवताना काय करतो, इकडे आपण 1.5 इंच घेतलं, इथे सुद्धा आपण 1.5 घेतो आणि परत आपण इथे सुद्धा 1.5 इंच घेत होतो, परंतु मोठ्या साईजमध्ये तसं करायचं नाही. इथे 1.75 इंच घ्यायचं. इथे आपण कमी माप घेतलेलं आहे, 1.75 1.75 इंचाने आपण 40 साईजमध्ये कटोरी वाढवतो, परंतु आपल्याला 1.75 इंचाने कटोरी इथे खालच्या साईडला वाढवायची आहे. यामुळे काय होतं, पफसुद्धा एकदम छान येतो आणि पहा एकदम सुंदर अशी कटोरी उभार अशी तयार होते. कटोरीला पफ खूप छान येतो याने. तर इथे तुम्ही कटोरी पाहू शकता, या पद्धतीने आपण तयार केलेली आहे. इथे अर्धा इंच वरती जायला विसरायचं नाही. हा पॉइंट पहा, 30 32 मध्ये तुम्ही 1.25 इंच घ्यायचा आहे. इथे सव्वा, इथे सव्वा आणि इथे सुद्धा 1.25 इंच, 32 आणि 30 मध्ये. 34, 36, 38 मध्ये आपल्याला कटोरी 1.5 इंचाने वाढवायची आहे. तर इथे 1.5 घ्यायचं आहे, इथे सुद्धा 1.5 घ्यायचं आहे आणि इथे हा 1.75 इंचाचा जो पॉईंट घेतला आहे तो सुद्धा आपण 1.5 इंचाने घ्यायचा आहे. 40 साईजमध्ये म्हणजे 40, 42 आणि याच्या पुढे तुम्ही पसरट कटोरी तुम्हाला नको असेल जास्त तर इथे 1.5, इथे 1.5 आणि इथे मात्र 1.75 इंच घ्यायचं. याने पहा जसा हवा आहे टक्स तसा तुम्हाला तो टक्स मिळून जातो. इथे या पद्धतीने तुम्ही बदल करायचे आहेत. तर हे मी तुम्हाला आता कटिंग करून दाखवते. मोठ्या साईजमध्ये तुम्ही असेच बदल करायचे आहेत. छोट्या साईजमध्ये तुम्ही इथं जे माप घेतलेलं आहे तेच तुम्ही इथं घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. टक्सची उंची मात्र पहा तुम्ही इथे कमी घ्यायची नाही. 3 इंच पूर्ण आपल्याला इथे 40 साईजमध्ये टक्सची उंची घ्यायची. अजून एक सांगायचं राहिलं, तुमचा जो ब्लाऊज आहे तो पुढे का सरकेल, जर तुम्ही इथे 1.5, इथे 1.5 आणि इथे 1.5 घेतलं तर टक्स आपला येणार 1.5 इंच आणि उंचीला आपण घेणार आहे 3 इंच. त्यामुळे जसा हवा आहे तसा एवढा पफ येणार नाही. तर त्यासाठी काय होईल, परत उतरेल. त्यासाठी कटोरीला पफ सुद्धा एकदम परफेक्ट येणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला या पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर पहा मी तर सेंटर केला, या पद्धतीने सेंटर करायचा, कुठं कमी जास्त आहे का पाहायचं, तर आपलं कमी जास्त झालेलं नाही. तर 6 इंचाची कटोरी आहे, इथे अर्धा इंच आपण मार्जिन सोडून द्यायचं, जॉईंटमध्ये जाणार. 6 इंचाची कटोरी आहे तर आपण 3 इंच घ्यायचं, इथून इथंपर्यंत 3 इंच घेतलं तर पहा 1.75 इंचाचा टक्स आपला तयार झाला. का झाला, कारण आपण इथून उंची वाढवली, 1.75 इंच आपण इथून घेतलं. जर इथे 1.5, इकडे 1.5 आणि इथे सुद्धा 1.5 घेतलं असतं इथे, तर काय झालं असतं, आपल्याला 1.5 इंचाचा टक्स तयार झाला असता. म्हणून आपण इथे 1.75 इंचाने वाढवलं, कारण आपल्याला टक्स जो आहे तो 1.75 इंचाचा घ्यायचा आहे 40 साईजमध्ये, म्हणून या पद्धतीने मी कटोरी वाढवली.
आणि टक्सची उंची जी आहे ती मी अशी 3 इंच घेतली. तर तुम्हाला लक्षातच आला असेल कशासाठी आपल्याला हा टक्स जो आहे तो थोडा उंचीला जास्त करायचा आहे. यामुळे फायदा काय होतो, कटोरी जी आहे ती पसरट होत नाही आणि पफसुद्धा खूप छान असा येतो. यासाठी आपल्याला ही मेथड जी आहे ती वापरायची आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.